नमस्कार, मी शर्वरी. आपण पाहतोय की लोकसभा मतदारसंघाच्या कशा पद्धतीनं संपूर्ण देशभर निवडणुकांचे कसे टप्पे टप्प्यात मतदान होतंय, उमेदवारांचे प्रचार बऱ्याच ठिकाणी चालू आहे. आज बऱ्याच ठिकाणी मतदान झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणचा प्रचार हा 21 तारखेनंतर स्थगित केला जाणार आहे. अशा पद्धतीनं लोकसभेचं झुंजाट असं वार आपण पाहतोय. सांगली लोकसभा मतदारसंघात मातब्बर असे 3 उमेदवार आहेत. सिटिंग खासदार संजय पाटील, वसंतदादांचे नातू विशाल पाटील स्वाभिमानी कडून हे निवडणूक लढवतात, वंचितांचे बहुजन नेते गोपीचंद पडळकर. या सर्वांनीच रणांगणावर एक चांगली झुंज द्यायला सुरुवात केली आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडलेल्या जात आहेत. संजय पाटील आणि विशाल पाटील यांच्यात खरा हा सामना, ही रंगत चांगलीच दिसणार आहे असं बऱ्याच ठिकाणी जनतेचं मत आहे. तर बऱ्याच ठिकाणी गोपीचंद पडळकर आणि संजय पाटील यांच्यात ही रंगत होणार आहे, ही लढाई होणार आहे असं बोललं जात आहे. दरम्यान विशाल पाटील म्हणजे महाराष्ट्राचे शिल्पकार वसंतदादांचे नातू, सहावे मुख्यमंत्री वसंतदादा, इंग्रजांच्या अनेक मालमत्तांवरती अनेक ठिकाणी हल्ला करणारे वसंतदादा, स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतःच्या छाताडावर गोळ्या ज्यांच्यावरती झाडल्या गेल्या असे वसंतदादा, असे वसंतदादांचे नातू, ज्यांच्या रक्तातच समाजकारण आणि राजकारण खचखचून भरले असे विशाल पाटील हे स्वाभिमानीवरती तिकीट, त्या स्वाभिमानीच्या तिकिटावर बॅटवर ही लढत लढतायत. मी मगाशी म्हटलं की महाराष्ट्राचे शिल्पकार आणि स्वतःच्या छाताडावरती गोळ्या घेतलेले वसंतदादा, सहावे मुख्यमंत्री वसंतदादा आणि यांच्या नातवावर ही वेळ आली का? कारण आपण पाहतोय की 1942 ची चळवळ असो किंवा आणि क्रांतिसिंह नाना साहेब पाटलांबरोबरचा त्यांचा सहभाग असो वसंतदादांचा, 1930 साली त्यांनी स्वातंत्र्य चळवळीतील पहिली उडी घेतली वसंतदादांनी. 77 ते 85च्या काळात मुख्यमंत्री पद भूषवलं. राजस्थानचे राज्यपाल असलेले वसंतदादा, स्वातंत्र्यानंतर पहिले आमदार असलेले दादा, 1952 ते 1972 पर्यंत सहकार क्षेत्रात योगदान असलेले दादा, राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष दादा आणि तुळजापूरच्या कदम कुटुंबियातून कदम कुटुंबियांचेच मूळ असलेले दादा.
सांगली नगरीत इतिहास घडवणारे दादा, कमी शिक्षण शिकलेले परंतु आपल्या नावानं आपलं वलय निर्माण करणारे दादा आणि अशा दादांच्या नातवाला आज संघर्ष करावा लागतोय एका निवडणुकीसाठी. अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे की काँग्रेसचे वसंतदादा, काँग्रेसचं विशाल दादांना मिळणारं तिकीट आणि त्यातच झालेलं राजकारण, कुणी म्हणो अथवा न म्हणो, मीडियाच्या माध्यमातून आम्ही अनेक अनेक ठिकाणी अनेक वेळा अनेक बातम्याही आम्हीही प्रदर्शित केली आहे. पण खरंच राजकारण होत नव्हतं का अगदी तिकीट मिळण्यापासूनच? मग वसंतदादांच्या नातवाला हा संघर्ष करावा का लागतो? हाही एक विचाराचाच भाग झाला. कारखाना बंद पाडण्यामागे किंवा कारखान्याच्या बाबतीत ज्या घटना घडल्या त्याला राजकारण जबाबदार होतं का? काँग्रेसचं 2019चं तिकीट न मिळायला राजकारण जबाबदार होतं का? खरंच ज्याच्या अंगाअंगात, ज्याच्या रक्ता रक्तात समाजकारण आणि राजकारण आहे असे विशाल पाटील आज मताचा जोगवा मागतायत, सांगलीकरांसमोर पदर पसरतायत. सांगलीकर खरंच त्यांना पदरात घेणार का? पाहूया हा स्पेशल. महाराष्ट्राचे शिल्पकार आणि सहावे मुख्यमंत्री, 1942च्या चळवळीत अग्रेसर भूमिका बजावणारे वसंतदादा आणि वसंतदादाचे नातू विशाल दादा पाटील हे स्वाभिमानीच्या एकूणच बॅटवरती निवडणूक लढवतात. तिकिटापासून ज्यांना संघर्ष करावा लागला, कारखान्यासाठी संघर्ष करावा लागला, असे वसंतदादांचे नातू, त्यांच्यावर काही वेळ आली. अतिशय कर्तृत्व संपन्न असलेले वसंतदादा आणि त्यांचे नातू विशाल पाटील यांच्यासोबत किती राजकारण झालं तरीही विशाल पाटील उमदा तरुण आज रणांगणात या निवडणुकीच्या उभा आहे. याच विषयीचा हा रिपोर्ट, ब्युरो रिपोर्ट.